Bhadgaon नगरपरिषदेच्या प्रारूप प्रभाग रचनेत यंदा मोठ्या प्रमाणावर फेरबदल झाल्याने हरकती मोठ्या संख्येने दाखल होतील अशी अटकळ व्यक्त केली जात होती. मात्र मुदत संपेपर्यंत फक्त 7 हरकती नोंद झाल्या असल्याची माहिती आज दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता हाती आली आहे. Bhadgaon शहरातील 12 प्रभागांपैकी प्रभाग क्रमांक 7 मधून 3 तर प्रभाग क्रमांक 11 व 12 मधून प्रत्येकी 2 हरकती दाखल झाल्या आहेत. यंदा एका प्रभागातून 2 नगरसेवकांसह जनतेला थेट नगराध्यक्ष निवडण्याचा अधिकार राहणार आहे. यापूर्वी अनेकदा प्रभाग रचना झाल्याने इच्छुक उमेदवारांनी हरकती नोंदवण्यापेक्षा प्रचाराच्या दृष्टीने प्रभाग भेटी सुरू केल्याचे दिसून येत आहे. यामुळे यावेळी अपेक्षेपेक्षा कमी हरकती दाखल झाल्याचे स्पष्ट झाले आहे. दरम्यान राजकीय दबावाखाली रचना झाल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.